सकाळचे 5:45 वाजले होते. सगळं शहर अजून झोपेत होतं, पण स्वप्ना मात्र जागी होती. ती हळूहळू उठून गॅसवर दूध ठेवत होती. एका हातात पाण्याची बाटली आणि दुसऱ्या हातात बाळाची बाटली होती. तिचं बाळ आरव फक्त 7 महिन्यांचं होतं. अजून रात्रभर झोपलेला नव्हता. आईच्या अंगाला चिटकूनच त्याने थोडी डुलकी घेतली होती. स्वप्नाचा संसार फार काळ टिकला नव्हता. लग्नाच्या काही महिन्यांतच सासरच्या आणि नवऱ्याच्या अपेक्षांनी तिला गुदमरून टाकलं. आई-वडील तिच्या निर्णयावर फारसे खुश नव्हते. "तुला सांगितलं होतं, विचार करून लग्न कर," ते म्हणाले होते. पण तिने मागे न बघता निर्णय घेतला. मूल जन्माला आलं आणि तिने नवऱ्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. आता ती पूर्णतः एकटी होती. आरवच्या प्रत्येक रडण्यावर तिला स्वतःच्या डोळ्यात पाणी यायचं, पण तिने मन घट्ट केलं होतं. घर चालवण्यासाठी ती एका खासगी कंपनीत डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करत होती. पगार फारसा नव्हता, पण महिन्याच्या शेवटी हातात जे काही यायचं त्यानं किराणा, बाळाचं दूध आणि औषधं भागवायची कसरत व्हायची. ती एका छोट्या खोलीत भाड्याने राहत होती. एका बाजूला गादी, दुसरीकडे गॅस आणि सिंक आणि कोपऱ्यात बाळाचं झोपण्याचं छोटंसं पलंग. तिचं विश्व इतकंच होतं, आरव आणि त्याचं भविष्य. प्रसूतीच्या सुट्ट्या संपल्यावर ऑफिसमध्ये परतणं ही सगळ्यात मोठी कसरत होती. आरवला कुठे ठेवायचं हा प्रश्न होता. शेजारच्या सुलोचना काकूंना विनंती करून तिने काही दिवस त्यांच्याकडे बाळ ठेवायला दिलं, पण त्यांचं वय झालेलं. आरव सतत रडायचा आणि त्यांना सांभाळणं अवघड जायचं. शेवटी एका चांगल्या डे केअर सेंटरचा शोध लागला, पण त्यासाठी तिला महिन्याला जास्त पैसे द्यावे लागणार होते. ती म्हणाली, "माझ्या खिशाला परवडणार नाही, पण माझ्या लेकरासाठी मला हे करावंच लागेल." ऑफिसमध्ये ती शांतपणे काम करत असे, पण मन मात्र कायम आरवकडे असायचं. बऱ्याचदा डोळ्यात थकवा असायचा, कारण रात्री झोप पूर्ण व्हायची नाही. ऑफिसमधील इतर सहकारी काहीजण मदत करायचे, पण काहीजण तिच्या परिस्थितीची चेष्टा करत. "अगं, पुन्हा लग्न का करत नाहीस? सोपं होईल जगणं." ती मात्र अशा लोकांकडे दुर्लक्ष करत असे. पण मनात फक्त एकच वाक्य उमटायचं, माझ्या बाळासाठी मी काहीही करेन, पण कोणत्याही सवलतीवर नाही. एकदा ऑफिसमध्ये छोटा प्रोजेक्ट मिळाला. टीम लीडने विचारलं, "स्वप्ना, तू हाताळू शकशील?" ती थोडी घाबरली, पण तिनं हो म्हटलं. तेवढ्या संधीची तिला गरज होती. ती रात्री बाळ झोपल्यावर काम करत होती. कधी डोळे लागायचे, पण ती पुन्हा उठून काम पूर्ण करत असे. त्या प्रोजेक्टमधून तिचं काम चमकलं. टीम लीडने तिचं कौतुक केलं. तो म्हणाला, "Swapna, you have potential, you just need support." स्वप्नाने मनात म्हटलं, मला फक्त एक गोष्ट हवी आहे, माझा मुलगा आणि माझं स्वतःचं अस्तित्व. बाकी मी उभी राहीन. इतकं सगळं चालू असताना नियतीला मात्र तिची अजून परीक्षा घ्यायची होती. स्वप्नाच्या शांत आयुष्यात वादळ आलं. तिच्या सासरकडून कोर्टात केस दाखल झाली. आरोप होता, तिने नवऱ्याला बाळापासून दूर केलं, मानसिक त्रास दिला. कोर्टाची नोटीस तिला मिळाली आणि त्या दिवशी तिच्या हातून आरवचं दूध पण सांडलं. हात थरथरत होते. तिने ताबडतोब वकिलाशी संपर्क साधला, पण चांगला वकील घेणं परवडत नव्हतं. एका महिला संस्थेच्या मदतीने तिला मोफत कायदेशीर सल्ला मिळाला. त्याचवेळी ऑफिसमध्येदेखील मोठ्या प्रोजेक्टसाठी पात्रता परीक्षा होती. ती दोन्ही गोष्टी एकत्र सावरत होती. या काळात आरव आजारी पडला. त्याला ताप, उलट्या, अंगावर उठलेले पुरळ. डॉक्टरने सांगितलं, व्हायरल आहे. पण तिच्या डोळ्यासमोर अंधार आला होता. तिनं सुट्ट्या घेऊन बाळाची रात्रंदिवस काळजी घेतली. बाळ थोडं सावरलं तेव्हा तिनं रात्री जागून कोर्टाची फाईल वाचली आणि दुसरीकडे ऑफिस प्रेझेंटेशन पण तयार केलं.
एकाच वेळी तिला दोन गोष्टींना सामोरं जायचं होतं. कोर्टात उभं राहण्याचा अनुभव तिच्या जिव्हारी लागला. नवऱ्याच्या वकिलाने तिला कमीपणानं बोलायचा प्रयत्न केला, पण तिच्या उत्तरांमध्ये आत्मविश्वास होता. तिने सर्व पुरावे, बाळाचे मेडिकल रिपोर्ट्स, खर्चाचे हिशेब, सासरचा मानसिक त्रास सर्व मुद्देसूद मांडले. हे सगळं एकीकडे तर दुसरीकडे तिची ऑफिसमध्येही चढाओढ चालू होती. प्रमोशन मिळवण्यासाठी तिला तिच्या क्षमतांपेक्षा जास्त मेहनत घ्यावी लागत होती. टीम लीडने विचारलं, "तू खात्रीने हे लीड रोल स्वीकारशील का?" तिने डोळ्यातलं पाणी लपवत उत्तर दिलं, "हो, मी करू शकते." ती मनात म्हणतेय, हे माझ्यासाठी नाही, तर माझ्या लेकरासाठी आहे. त्या दिवशी तिनं घर गाठल्यावर आरव तिच्या कुशीत झोपला होता. पण त्याच्या नाकातून श्वास घेताना आवाज येत होता. तिला वाटलं, हा लढा संपला नाही, अजून खूप दूर जायचं आहे. आरव आता 3 वर्षांचा झाला होता. स्वप्नाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे त्याच्या शिक्षणाची सुरुवात. जवळच्याच एका नामांकित शाळेत तिने प्रवेशासाठी अर्ज भरला होता. मुलाखतीचा दिवस ठरला. स्वप्ना सकाळी लवकर उठली. आरवला आंघोळ घालून, त्याचं आवरून, डोक्यावर तेल लावून, त्याला नवा शर्ट घालून तयार केलं. आरवचा हात धरून शाळेत पोचवल्यावर तिला फॉर्म भरायला दिला गेला. फॉर्मच्या एका जागी लिहिलं होतं, फादर्स नेम. स्वप्ना त्या ओळीवर थोडी स्तब्ध राहिली. अनेक भावना मनात आल्या. न्यायालयाचा लढा, सासरच्या लोकांचा अपमान आणि एकटीने बाळ वाढवतानाचे दिवस. पण मग तिने त्या जागेवर एक रेष ओढली आणि पुढे लिहिलं, सिंगल मदर. शाळेच्या प्रशासकीय अधिकाऱ्याने विचारलं, "मॅडम, फादरचं नाव आवश्यक आहे." स्वप्ना शांतपणे म्हणाली, "माफ करा, पण मी ही जबाबदारी एकटीने उचलली आहे. मी आई आहे आणि माझं अपत्य पूर्ण माझं आहे. माझ्या निर्णयाला मी जबाबदार आहे." अधिकाऱ्याने एक नजर टाकली. काही क्षण विचार केला. नंतर म्हणाला, "ठीक आहे. मुलाची चाचणी होऊ द्या." त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा प्रवेश मिळाल्याचं पत्र तिच्या हातात आलं, तेव्हा स्वप्ना आरवला मिठी मारून रडली. तिचं रडणं वेदनेचं नव्हतं, तर विजयानंतरचं होतं. शाळेच्या प्रवेशानंतरचा काही काळ स्वप्नासाठी मानसिकदृष्ट्या कठीण होता. तिच्या शेजाऱ्यांनी तिच्या यशाकडे सहानुभूतीच्या नजरेनं पाहिलं. कोणाला तिचं एकटं राहणं चुकीचं वाटायचं, कोणाला धाडसाचं. पण तिच्याबद्दल सतत कुजबूज सुरू असायची. ही एकटी बाई, बाळासोबत. कसं काय झेपतं तिला? मुलाच्या फायद्यासाठी परत नवऱ्याजवळ जावं ना? पुन्हा लग्न करावं? आयुष्य थांबतं थोडंच? स्वप्ना या सगळ्यांवर गप्प राहायची. ती न बोलता लढत राहिली. तिच्या कामाच्या ठिकाणीही काही सहकारी तिच्या निर्णयांबद्दल दबक्या आवाजात चर्चा करत. पण तिचं लक्ष ठरलं होतं. केवळ आरववर, तिच्या कामावर आणि तिच्या स्वप्नांवर. स्वप्नाला प्रमोशन मिळाल्यानंतर तिच्यावर एक टीम मॅनेज करण्याची जबाबदारी आली होती. ही टीम होती चार लोकांची. त्यात दोन पुरुष सहकारी होते, ज्यांना तिच्या नेतृत्वाखाली काम करणं सुरुवातीला रुचत नव्हतं. "स्वप्ना मॅडम खूप स्ट्रिक्ट आहेत," एक पुरुष सहकाऱ्याने कुजबुजला. "थोडं रिलॅक्स असायला हवं. घरचं टेन्शन ऑफिसमध्ये आणत असतील," दुसऱ्याने उपहास केला. एकदा मीटिंगमध्ये स्वप्ना सर्वांना म्हणाली, "मी एक आई आहे.
म्हणून मी कठीण निर्णय घेतेय. कारण मला वेळ आणि जबाबदाऱ्या यांचा खूप चांगला अंदाज आहे. जर तुम्हाला वाटतं की माझं बायस माझा दोष आहे, तर ही टीम मला नको. पण जर तुम्ही माझी साथ देणार असाल, तर आपण कंपनीचं भविष्यातलं यश लिहू शकतो." या स्पष्ट बोलण्याने एक शांतता पसरली. पण पुढच्या काही महिन्यांत तिच्या नेतृत्वाखाली टीमने एक मोठा क्लायंट प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण केला. कंपनीच्या संचालकांनी तिचं कौतुक केलं. एका ईमेलमध्ये लिहिलं होतं, "A leader with clarity, strength and unmatched balance, Swapna has set a new benchmark." Aarav आता शाळेच्या नर्सरीमध्ये गेला होता. एकदा त्याच्या शाळेत भाषण स्पर्धा होती. विषय होता, माझा आदर्श. आरवचं नाव यादीत होतं. स्वप्नाने त्याला मदत केली, स्क्रिप्ट तयार केली. तो स्टेजवर गेला आणि म्हणाला, "माझा आदर्श म्हणजे माझी आई. ती सकाळी लवकर उठते, मला अंघोळ घालते, टिफिन बनवते आणि ऑफिसलाही जाते. माझी आई एकटी आहे, पण तिला काही भीती वाटत नाही. ती खूप मोठी आहे. मी मोठा झाल्यावर तिच्यासारखा बनणार." ते ऐकून संपूर्ण शाळेच्या सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. अनेक शिक्षकांच्या डोळ्यांत पाणी आलं. स्वप्ना मागच्या रांगेत उभी होती. तिला कुणी पाहिलं नाही, पण तिचं हृदय भरून आलं होतं. इकडे कंपनीला एक महत्त्वाचा परदेशी क्लायंट मिळाला होता. त्या प्रोजेक्टसाठी 3 आठवड्यांसाठी मुंबईला ट्रेनिंगसाठी पाठवायचं ठरवलं. वरिष्ठांनी स्वप्नाचं नाव सुचवलं. ती गोंधळात पडली. आरवला ती 3 आठवडे कोणाकडे ठेवणार होती? आई-वडील अजून नाराज होते. सासरच्या घरी ती जाणार नव्हती. शेवटी तिने तिच्या मैत्रिणीकडे विचारणा केली. मैत्रिणीने सहकार्य केलं. "तू हे कर, तुझं आयुष्य तुझं आहे आणि आरवला तू एक दिवस अभिमानाने सांगशील, मी हे माझ्या आईमुळेच केलं." ती रात्री आरवजवळ बसून म्हणाली, "आरव, आईला 3 आठवडे ट्रेनिंगला जावं लागेल. तू थोडं दुसरीकडे राहशील का?" आरव थोडा वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, "आई, तू मला शिकवत असतेस की मोठं व्हायचं. मग तू पण मोठं हो ना." ती त्याला मिठी मारून म्हणाली, "तू माझं बाळ आहेस रे." सकाळचा सूर्य उगवताना स्वप्नाच्या मनात एक वेगळाच उत्साह होता. घरातली छोटीशी तयारी झाली, बॅग व्यवस्थित केली, आरवला मिठी मारली. आरवही आईला निरोप देताना थोडा मोठा झाल्याचं भासवत होता. "आई, तू जा, मी इथेच राहीन. तुझा अभिमान आहे मला." त्याच्या छोट्या तोंडातून उमटलेली भावना स्वप्नाच्या हृदयात खोलवर भिडली. मुंबईचा प्रवास होता जास्त आठवड्यांचा, पण तिला माहीत होतं की हेच तिचं भवितव्य घडवणार आहे. मोठ्या शहराचा गजबजलेला आवाज, भिंतींवर टांगलेले होर्डिंग्ज, लोकांची जलद हालचाल, सर्व काही स्वप्नाला थोडेसे घाबरवणारे वाटत होते. पण मनात नवा उमेद होता. ट्रेनिंग सेंटरमध्ये तिचं स्वागत थोडंसं थंड होतं. मोठ्या कॉर्पोरेट जगतातील लोक, तरुण आणि अनुभवी सहकारी, काही थोडेसे कट्टर, पण काही अतिशय सहृदय होते. स्वप्नाला जास्त वेळ लागला त्यांच्या सवयी समजून घेण्यासाठी. ट्रेनिंगचा पहिला दिवस होता स्वप्नासाठी मोठं आव्हान. तिला नव्या तंत्रज्ञान आणि प्रक्रियांचा अभ्यास करायचा होता. तिच्या सहकाऱ्यांमध्ये काही लोक नव्या शिक्षणाला उत्सुक, तर काही शंका घेणारे होते. ती तर फार मागे राहिलेली दिसते, एका सहकाऱ्याने छोट्या गटात कुजबुजले. पण त्यापैकी एक जण तिच्या प्रयत्नांना पाहून प्रेरित झाला. अर्जुन.
अर्जुन, एक अनुभवी सहकारी, ज्याला स्वप्नाच्या मेहनतीची जाण होती, तिच्या मदतीसाठी पुढे आला. "तू थोडी मागे असशील, पण मेहनत तुझ्यात आहे. काळजी करू नकोस, मी मदत करतो." त्याच्या मदतीने स्वप्नाने प्रत्येक दिवस हळूहळू नवीन कौशल्य आत्मसात करायला सुरुवात केली. ती कामात झोकून देऊ लागली. रात्री जागून अभ्यास केला. कधी थोडा थकवा आला तरी हार मानली नाही. ट्रेनिंगचा तिसरा आठवडा आला. तिला एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये भाग घ्यायचा होता. हे स्वप्नासाठीचं संधीचं पर्व होतं. तिच्या मेहनतीला चांगली दखल मिळाली आणि शेवटी तिने प्रोजेक्ट यशस्वीपणे पूर्ण केला. प्रशिक्षकांनी तिचं कौतुक केलं आणि सहकाऱ्यांमध्येही तिच्या कामाची दखल वाढली. मुंबईत असतानाही स्वप्नाचं मन मात्र आरवच्या आठवणींनी भरून यायचं. फोनवर रोज बोलायची, त्याच्या शाळेच्या गोष्टी ऐकायची आणि त्याला आईची हिंमत पाठवायची. शाळेत त्याला थोड्या त्रासांचा सामना करावा लागला. काही मुलांनी त्याला आई एकटी असल्याबद्दल चिडवले, पण आरव आपली ताकद दाखवत होता. त्याला आईने दिलेला आत्मविश्वास त्याला उभं ठेवलं होतं. आई मला शिकवते, मी मोठं होईपर्यंत तिला आधार द्यायला पाहिजे, तो मनात ठरवून ठेवत होता. ट्रेनिंग संपल्यावर स्वप्ना आपल्या ऑफिसमध्ये परतली. तिला नवी जबाबदारी दिली होती, एक मोठा प्रोजेक्ट हाती घेण्याची संधी. तिने हे काम मोठ्या मनाने स्वीकारलं. तिच्या कामाचा दर्जा वाढला आणि प्रमोशन मिळाले. आता ती आर्थिकदृष्ट्या स्थिर झाली होती आणि आरवसाठी अधिक चांगले भविष्य निर्माण करू शकत होती. तिचा आत्मविश्वास वाढला आणि समाजाच्या नकारात्मक दृष्टिकोनाला तिने फारसं महत्त्व दिलं नाही. ती स्वतःच्या प्रयत्नांनी आणि धैर्यानं स्वतःचं स्थान निर्माण करत होती. स्वप्ना आणि आरवची कथा आता लोकांमध्ये प्रेरणादायी ठरू लागली. जुन्या सहकारी, शेजारी आणि कुटुंबीयांच्या काही नकारात्मक भावना बदलू लागल्या. "ती बाई खरंच धैर्यवान आहे," काही लोक म्हणू लागले. "तिने स्वतःचं जगणं उभं केलं, खूप शिकायला पाहिजे," काही जण आदराने बोलू लागले. स्वप्नाने स्वतःच्या संघर्षातून समाजाला हे दाखवले होते. एकटी आई असणे ही कमजोरी नाही, तर एक शक्ती आहे. स्वप्ना आणि आरव एका पार्कमध्ये बसलेले असतात. सूर्यास्त पाहत असतात. आरव म्हणतो, "आई, मी तुझ्यासारखा मोठा होईन." स्वप्ना हसते आणि म्हणते, "मग आपण दोघंही एकत्र मोठं होऊया."